महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
माननीय श्री nareshjoshi साहेब यांचा वाढदिवस जल्लोषात, अनोख्या शुभेच्छांची बरसात. पुढे भरारी घेतली तरी नाळ जोडलेल्या मातीला कधी विसरणार नाही. उत्तुंग कर्तृत्व कमावलं तरी समाजकार्य सोडणार नाही. या भूमिकेत वावरणारे एकमेव दृढनिश्चयी व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचेच प्रेरणास्थान माननीय श्री नरेशदादा जोशी. समाज जिथे वसे गाव तिथे होणार विकास, हाच आपल्या समाजकार्याचा निर्मळ ध्यास. अनेक कार्यकर्ते नेते सत्तेत येऊन राजकारण करून गेले, परंतु तुमच्या कार्यप्रणालीचा आढावा घेता राजकीय डावपेच जिंकतानाच समाजकारण कसे घडवून आणायचे याचे धडे शिकायला मिळाले. गोरगरीब दीनदुबळ्या जनतेच्या आधाराची काठी, महिलांचे सक्षमीकरण, युवकांना रोजगार, विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी विविध उपक्रम, राजकीय वर्तुळात चतुराईची लढत, या कार्याची साथ घेऊन आज जनतेच्या विकास कल्याणासाठी स्थापित केलेले सौ madhavitaijoshi युवा प्रतिष्ठान. माधवीताई आणि नरेशदादा जोशी हे सदैव जनतेच्या सेवेसाठी कार्यरत असतात. वाघ तर अनेक आहेत, परंतु दहशत मात्र आपलीच रंगते. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकारिणी सदस्य तथा उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता, सुप्रसिद्ध उद्योजक माननीय श्री nareshjoshi साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मोहपाडा येथील महिलांना नथ बनविण्याचे प्रशिक्षण तसेच पेठारवाडीतील महिलांना साडी, शर्ट पीस, पॅन्ट पीस आणि खाऊ तसेच अपंग लोकांना धान्याचे वाटप करण्यात आले. दादांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी त्यांना प्रत्यक्षात भेटून व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक तसेच सर्व सोशल मीडियामार्फत शुभेच्छा दिल्या. अनोख्या पद्धतीने त्यांचा वाढदिवस आज साजरा झाला. महाराष्ट्र माझा, चोवीस तास घडामोडी, कर्जत.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.